आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
तो माझा आहे या कारणावरून एका कॉलेजच्या तरुणीने दुसऱ्या तरुणीला कानाखाली वाजवली. कवठेमहांकाळ बस स्थानकासमोर दोन तरुणींचा प्रेम प्रकरणातून संघर्ष. कवठेमहांकाळ शहरात तरुणींच्या भांडणाचा चर्चेचा विषय. कलियुगामध्ये मुलींमध्ये तो माझा आहे या विषयावरून लफडेबाज तडाखे. कवठेमहांकाळ शहरातील बस स्थानकासमोर आज सकाळी माझ्या माणसाला बघायचा तुझा काय संबंध असे विचारत एका कॉलेजच्या तरुणीने दुसऱ्या तरुणीच्या कानाखाली जोरदार आवाज काढला. बस स्थानकासमोर रस्त्यावर एका तरुणीने दुसऱ्या तरुणीला मारल्याने शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात गेल्या काही दिवसांमध्ये विविध विषयांमध्ये लफडेबाज टोलेबाजी होऊ लागली आहे. याचा प्रत्यय आज सकाळी कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांना आला. आज सकाळच्या सुमारास कॉलेजच्या तरुणींचा घोळका बस स्थानकासमोरील रस्त्यावर आला होता. यावेळी यातील एका कॉलेजच्या तरुणीने माझ्या माणसाकडे बघायचा तुझा काय संबंध असे विचारत अन्य काही विषयांवर या तरुणींमध्ये वादविवाद झाला. यावेळी यातील एका तरुणीने समोरील तरुणीच्या कानाखाली जोरदार आवाज काढला. या आवाजाने बसस्थानक परिसरातील नागरिकांचे मुलींमध्ये सुरू असलेल्या भांडणाकडे आपोआप लक्ष वेधले गेले. आत्तापर्यंत मुलींच्या विषयावरून मुलांमध्ये जोरदार वादविवाद होऊन याचे रूपांतर भांडणात होत होते. भगवान श्रीकृष्णांनी उल्लेख केलेल्या कलियुगात वातावरण बदलले आहे. तो माझा आहे या विषयावरून आता मुलींमध्ये वादविवाद होऊन लफडेबाज भांडणे होत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.